छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सिद्धार्थ उद्यानामध्ये सायंकाळी जोराचा वारा गेट ची वरील भागाची कोसळून दोन कुटुंबावर शोककळा पसरलेली असून त्या संबंधित कुटुंबांना महानगरपालिकेतर्फे पाच लाख रुपये देण्यात येणार असल्याची माहिती मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे ज्या कॉन्ट्रॅक्टर कडे या बिल्डिंगचं ऑडिट होतं त्याने वेळेवर केलं नसल्यामुळे ही दुर्घटना घडली असं सध्या सांगितलं जात आहे आणि अपूर्ण काम होतं याकरिता त्याच्यावर देखील कारवाई करण्यात येईल अशी माहिती आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून जी देण्यात येईल त्यामध्ये गुन्हा दाखल करून पुढील जी कायदेशीर कारवाई आहे ते संबंधित ठेकेदारांच्या विरुद्ध विभाग करण्यात येईल आज संध्याकाळी सहा ते साडेसहा वाजता या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये खूप मोठा वारा या ठिकाणी सुटलं होतं आणि या वार्यामध्ये छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दोन घटना घडली एक भगतसिंग नगर येथे झाड कोसळून एक महिलेचं खूप गंभीर स्वरूपाची त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये उपचार घेते आणि सिद्धार्थ गार्डन येथे आमच्या जे प्रवेशद्वारामध्ये ते वरच्या बाग कोसळून त्या ठिकाणी दोन लोकांची मृत्यू झाली आणि दोन लोक त्या ठिकाणी जखमी आहेत या संदर्भात माहिती अशी आहे आणि हे बी ओ टी बिल्डिंग होती आणि बी ओ टी बिल्डिंग त्या ठिकाणी मेंटेनन्स आणि हे सर्व करण्याची जिम्मेदारी त्या ठिकाणी बी ओ टी ऑपरेटर त्यांचं होतं आणि त्यांनी वारंवार मेंटेन करणे हे बघण्याचं काम त्याच्याकडे होतं परंतु दुर्दैवाने त्यांनी काम नाही केल्यामुळे आज दोन लोकांच्या मृत्यू गमावा लागला आणि त्यामुळे आम्ही त्यांच्या परिवाराबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो परंतु त्या या सर्व जबाबदारी जे आहेत ते कंत्राटदार त्यांच्याविरुद्ध आम्ही गुन्हा दाखल करण्यात येणार आहेत आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत अजून कसे कुठे कुठे जे लूज स्ट्रक्चर्स आहे ते पडू शकतात खूप मोठा वारा नाही कारण रेग्युलर मेंटेनन्सचे बिल्डिंगचे जे काम आहे ते कंत्राटदारांच्याकडे होतं आणि काही अपूर्ण पण काम होते त्यांनी करणे अपेक्षित होतं परंतु आ काम नाही केल्यामुळे हा घटना घडल्याचं आम्हाला प्रथमदर्शनी निदर्शनात येतं आणि त्याचं सखोल इंटरनल ऑडिट एन्क्वायरीसुद्धा आम्ही करू आणि या संदर्भात एक विशेष समिती नेमून अजून कसे कुठे कुठे असे बिल्डिंग्स आहेत सर्व बीओटीज सर्व बिल्डिंग्स असेल इतर बिल्डिंग्स या संदर्भात माहिती घेण्यात येणार आणि दोन लोकांचे मृत्यू झालं मान्य पालकमच्या केल्यानंतर दोन परिवारांचा त्यांचे मृत्यू झालेले आहेत पाच लाख रुपये महानगरपालिकामार्फत त्यांचं आम्ही त्यांच्या मृत्यूच्या परिवाराला त्यांना वतीने देण्यात येणार आहे आणि पुढील सात दिवस महानगरपालिकेचे जे सिद्धार्थ उद्यान आहे बंद करून सर्व पद्धतीने ऑडिट केल्यानंतरच पुढील त्या ठिकाणी लोकांचा प्रवेश दिली जाणार आहे परंतु हा दुर्दैवी घटना आहे आणि त्याबद्दल महानगरपालिका खेळ व्यक्त करतो काही हिंदी में बता दीजिए